गेल्या काही दिवसांपासून बदलापुरात विजेचा खेळखंडोबा सुरू आहे. badlapur पूर्व आणि पश्चिम भागात वारंवार वीज पुरवठा खंडित होतोय. त्याचा परिणाम पाणी पुरवठ्यावर देखील होतोय. बदलापुरातील नागरिक महावितरणच्या भोंगळ कारभाराविरोधात संताप व्यक्त करतायत. बदलापूरची वीज समस्या सोडवण्यासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांनीही पुढाकार घेतलाय. त्यांनी थेट ऊर्जा विभागाच्या अप्पर सचिव आभा शुक्ला यांना फोन करून बदलापुरातल्या विजेच्या खेळखंडोब्याची माहिती दिली. इतकंच नाही तर संबंधित अधिकाऱ्यांना योग्य ती समज देऊन ही समस्या तातडीनं सोडवण्याची मागणीही केली.
काय नाही, विषय असा होता, लास्ट 3 डेज बदलापूरमध्ये सिव्हिअर इलेक्ट्रिसिटी प्रॉब्लेम चालू आहे. Friday there was 8 hours shutdown from 12 hours. सॅटर्डेलाही तसंच झालं आणि काल संडेलाही जवळपास 4 ते 5 तास लाईट नव्हती.
अच्छा.
तर माझी तेवढीच विनंती होती, आपण संबंधितांना जर सांगितलं.
ओके, मैं देख लेती हूँ.
जी, प्लीज.
आत्ताच मी बघून घेते कोणामुळे आहे.
जी, 3 दिन से क्योंकि जी मैडम, 3 दिन से क्योंकि फ्राइडे, सैटरडे, संडे ये प्रॉब्लम चल रही है, तो अगर आपने थोड़ा बात किया तो हो जाएगा सॉल्व.
ट्रान्समीटरमुळे आहे की नाही, आत्ताच मी बघून घेते काय कोणाचा प्रॉब्लेम आहे बघ.
Thank you so much ma'am.
ठीक.
बदलापुरातील विजेचा प्रश्न सोडवण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची लवकरच आपण भेट घेणार आहोत. तसंच महावितरण अधिकाऱ्यांच्या उच्चस्तरीय बैठकीचं आयोजन करून बदलापूरचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी पुढाकार घेण्याचं आश्वासन देखील आशिष दामले यांनी दिलंय. Ekmat news, Badlapur.